श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय.
सियावल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय सातवा. श्रीराम. पाडस वाघुर करांडी का मुंगी मेरो लांडी, तरी मायेची पैल थडी देखती जीवा. म्हणून गा पंडू सुता जैसी सका माझी नवे वनिता, तेवी मायामय हे सरिता न तरवे जीवा. एथ एकची लीला तरले जे सर्व भावे मज भजले, तया इलीच थडी सरले माया जाळ. जया सद्गुरु तारू पुढे जे अनुभवांचे कासे गाडे, जया आत्मनिवेदन तरांडे आकळले. जे अहंभावाचे ओझे सांडुने विकल्पाची या झुळका चुकवणे, अनुरागाचा निरुता होनी पाणी ढाळू. पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुका
तुकाराम
पंढरीनाथ
महाराज की जय.
महाराज की जय.
जगद्गुरु नरेंद्राचार्य.
महाराज की जय.
परमपूज्य सद्गुरू माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन तसेच संत शिरोमणी गजानन महाराज व परमपूज्य कानिफनाथ महाराज यांनाही वंदन करून संतसंघास उपस्थित असलेल्या सर्व भाविक भक्तांना माझा श्री गुरुदेव. जन्म मरणाचे फेरे चुकती नये मानवा, राजा असो की रंक यम सोडिना त्याला. ह्या अभंगातून स्वामीजींनी मागच्या संतसंघामध्ये सुंदर असा बोध केला. जर माया नदीला तरून जायचं असेल तर नरेंद्र म्हणे आता जा रे ठोको संतांची द्वारे. मागील संतसंघात ऐक ऐकलं माया नदी किती दुस्तर आहे, तर या माया नदीतून पोहून जायचं असेल, प्रवृ प्रवृत्तीच्या काठावरून निवृत्तीच्या काठावर जायचं असेल, त्या परब्रह्माची प्राप्ती करायची असेल तर त्याचं वर्णन या संतसंघात ज्ञानेश्वर माऊली सांगतात. भगवान श्रीकृष्ण म्हटलेत, देवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेकां तरन्ति ते. की ही माझी त्रिगुणात्मक माया फार कठीण आहे तरुण जायला, कठीण आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी वर्णन करतात, सामान्य जीवाला तर अतिशय कठीण आहे, कारण एखादा सकामी कामलोलूप वासनांध पुरुष त्याच्यासमोर एखादी स्त्री आणून ठेवली त्याला स्त्री जिंकता येणार नाही. त्याचप्रमाणे सामान्य जीवाचं तसंच आहे. पण ह्याच्यावर एक उपाय आहे. उपाय कोणता? मामेव ये प्रपद्यन्ते. हे अर्जुना, तू मला शरण ये. जे जे भक्त मला अनन्य भावे शरण येतात, मला भजन करतात, माया मेकाम तरंती ते, तेच मायेला तरून जातात. आपण निरीक्षण केलं असता ज्ञानेश्वरीचं सार, भगवद्गीतेचं सार, प्रत्येक अध्यायात भगवान श्रीकृष्ण हेच सांगतायत अर्जुनाला, मामेकम शरणम व्रज, सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. सार काय? शरणागती. जर आपण अनन्य भावे सद्गुरूंना भगवंताला शरण गेलो तर ह्या मायेला तरून जाऊ शकतो, कारण माया त्या भगवंतापासून निर्माण झालेली आहे. तैत्तिरीय उपनिषदामध्ये असं म्हणतात, ब्रह्मानंदवल्ली अष्टम अनुवाक अनुवाक भीषास्माद्वात पवते भीषो देती सूर्यः भीषास्मात अग्निश्च इंद्रश्च मृत्युर्धावती पंचमैती. म्हणजे अरे त्या भगवंताला घाबरून वारा वाहतो, सूर्य उगवतो, अग्नी त्याचं काम करतो, इंद्र त्याचं काम करतो, मृत्यू सुद्धा पळून जातो. मग ह्या मायेचं काय या भगवंताच्या समोर?
पण भगवान श्रीकृष्ण म्हणतायत अर्जुनाला, तू शरण येणार म्हणजे काय करणार? मूर्ती पकडून राहणार. देव खरा कुठं आहे? त्या सद्गुरूंना शरण जा. ज्ञानेश्वर माऊली हेच म्हणतात, जर या मायेला तरुण जायचं असेल तर एकच उपाय आहे, त्या आत्मज्ञानी संतांना, आत्मज्ञानी सद्गुरूंना अनन्य भावे शरण जा. कारण त्यांच्याकडे अनुभवाचा एक तराफा असतो. एक नदी आहे, नदीमधून तरुण जायला काय लागेल आपल्याला? एक तराफा लागेल, एक नाव लागेल, एक होडी लागेल. मग ती होडी त्या संतांकडे, त्या सद्गुरूंकडे. त्या होडीवर बसा. कसं बसा? आपल्या अहंकाराचे ओझे, कारण बुडायचं नाही ना आपल्याला नदीमध्ये. मग बुडायचं नाही तर काय करावं लागेल? हलकं व्हावं लागेल. हलकं कसं होणार? अहंकाराचे जे गाठोडं आहे त्या नदीमध्ये फेकून द्या, काही नको. मी इंजिनियर आहे, मी प्रवचनकार आहे, काही नको. मी कोण आहे? त्या भगवंताचा दास आहे, त्या सद्गुरूंचा शिष्य आहे. आणि भक्तिरूपी हातांनी त्या तराफ्यावरचं पाणी बाजूला काढा. पाणी म्हणजे काय? माया, हे संसार. आपण आलोत या गुरुमार्गामध्ये तरी आपण संसाराला काय हो स्वामीजी आता मला माझं हे काम करा, माझं ते काम करा, शेवटी माया येतेच. मग त्या भक्तिरूपी स्वामी सांगतात वेळ काळाने दिवसातून दहा मिनिटं भक्ती कर, कारण का हे मायारूपी पाणी आपल्याला बाजूला सारायचं हाताने, त्याच्यावर बसा. आणि विकल्प म्हणजे काय? संशय घेऊ नका आपल्या सद्गुरूंवर. विकल्पाच्या लाटा चुकवा, विकल्प संकल्पाच्या चुकवा, विकल्प चुकवा, संशय घेऊ नका आपल्या सद्गुरूंवर. कारण सद्गुरूंच्याकडे, कारण त्यांनी ती मायानदी तरून गेलेले आहेत त्यांच्या सद्गुरूंकडून, अनुभव आहे आणि त्याच्यावर बसा. आणि शेवटचं एक महत्त्वाचं म्हणजे सद्गुरू जे सांगतील सोहम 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 सोहम, हात या वल्ल्यांनी पाणी बाजूला सारा, तर तुमचा तर्फा समोर जाईल. नुसतं सोहम सोहम म्हणल्यानं मी ब्रह्म होतो का? पण त्याला आचरणाची सुद्धा आवश्यकता आहे. भगवान श्री शंकराचार्य म्हणतात, अकृत्वा शत्रुसंहारम अगत्वा अखिल भूश्रियम राजा अहमिति शब्दांनो राजा भवतु भवितु मर्हती. म्हणजे फक्त मी राजा मी राजा म्हणल्याने मी राजा होईल का? होणार नाही. त्याच्यासाठी काय करायला पाहिजे? अकृत्वा श शत्रुसंहार, आपल्या शत्रूंचा विनाश करायला पाहिजे. आपले शत्रू कोण? षडरिपू, काम, क्रोध, मद, मत्सर, मोह, माया हे आपले शत्रू आहेत, त्यांचा संहार करा. अगत्वा अखिल भूश्रियम, ती संपत्तीच मिळाली नाही, आध्यात्मिक आपल्याला ज्ञानच मिळालं नाही तर आपण राजा कसे होणार? या परमार्थाचे राजा कसे होणार? त्या ओंकाराला कसं प्राप्त करणार? त्याच्यासाठी आचरण सुद्धा देखील महत्वाचं आहे. समोर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जसं आपल्याला प्रवास करायचा असतो नावेतून, एक दिशादर्शक लागतं, एक कंपास लागतो, मॅग्नेटिक कंपास. ते आपल्याला सांगतं साऊथ कुठे आहे, नॉर्थ कुठे आहे, ईस्ट कुठे आहे, वेस्ट कुठे आहे, म्हणजे दक्षिण, पूर्व, उत्तर आणि पश्चिम हे दिशा कुठे आहेत हे सांगतं. पण अगोदरच्या काळात ते तंत्र अवेलेबल न उपलब्ध नव्हतं. म्हणून काय करायचे अगोदरच्या काळात की ध्रुव तारा कुठे आहे, आज आजसुद्धा आत्तासुद्धा काही आपले कोळी बांधव तेच करतात, रात्री जातात मासे मारायला, ध्रुव तारा कुठे आहे त्यांना माहीत असं हा ध्रुव तारा आहे, मग ही दिशा कोणती राहील, त्या ध्रुव ताराचा एक दिशादर्शक घेतात. मग तुम्ही त्या तराफ्यावर बसलेल्यात सद्गुरूंच्या, सद्गुरू जे सांगतील, सद्गुरूंचा बोध हाच आपल्यासाठी ध्रुव तारा आहे. सद्गुरू सांगतात, काय सांगतात, दिवसातून दहा मिनिटं भक्ती करा, स्वप्नातसुद्धा दुसऱ्याचं वाईट चिंतू नका, तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा. पण काही काही जण म्हणतात हो आम्ही दहा मिनिटं भक्ती करतो. कुणासाठी करतो? आमच्यासाठी. नरेंद्र स्वामी मला नोकरी लागू दे, माझ्याकडे गाडी येऊ दे, बंगला येऊ दे. स्वामीजी म्हणतात तू काय करशील? दहा मिनिटं भक्ती करतो. अरे दहा मिनिटं भक्ती केल्यानं पूर्ण जीवनाचं कोडं संपणार आहे का? जर तुम्हाला मोक्ष मिळवायचा असेल, जर तुम्हाला मुक्ती मिळवायची असेल तर दहा मिनिटं सुद्धा उपयोगाचे नाहीत. स्वामीजी सांगतात भिक्षा माधुकरी करा, कारण हे आपल्यातले षडविकार घालवायचे असतात सद्गुरूंना. सद्गुरू बोधाचा बोध म्हणजे काय सद्गुरूंचा? तोच जर पाच रुपये दिले तर पाच रुपयाचा बिस्किट पुडा येईल, जर कोटी रुपये दिले तर मर्सिडीज येईल. तसं आहे, जर आपण अखंडपणे त्या सोहम अजप त्या बन सद्गुरू बोधावर निष्ठा ठेवली आहे, सारखं सारखं सद्गुरूंच्या मार्गदर्शनाखाली आपण चालवत गेलो ती नौका, तर ॲटोमॅटिकली आपण त्या निवृत्तीच्या कठावर पोहोचू जाऊ की. प्रवृत्ती म्हणजे काय की एक संसार, मी हे मी सगळं करतो, हे मी सगळं करतो, सगळं मी करतो. आणि निवृत्ती म्हणजे काय, मी तू पण नाहीच आहे, मी तू पणाची झाली बोळवण, तोच मी आहे. ही जेव्हा स्थिती प्राप्त होईल, म्हणजे एकदम सोप्या भाषेत मी सांगतोय, एक उदाहरण देतो मी. जसे आपण अध्यात्मात बघतो, चार मुक्ती सांगितलेल्या आहेत, सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता सायुज्यता. मग एकदम सोपं सांगायचं म्हणजे एखादं जोडपं असतं, म्हणजे एक मुलगा आणि मुलगी, लग्न जमतं त्यांचं, साखरपुडा होतो, ती म्हणजे कोणती? सलोकता मुक्ती. माहीत असतं बाबा हा मुलगा चांगला आहे, जवळ येते लग्न होतं, म्हणजे काय? समीपता मुक्ती. तसंच आहे, आपण मी एक उदाहरण देतोय, आपण मुलगा मुलगीच्या बघण्याऐवजी मी आणि सद्गुरू हे या नात्यातून बघा.
त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू वीस वर्ष झालेत तर काय म्हणतात, ही बाई कोणाची आहे? त्या नवऱ्याची आहे. म्हणजे आप आपलं का हा शिष्य कोणाचा आहे? हा सद्गुरू राजांचा शिष्य आहे. स्वरूपता प्राप्त होते. सायु सायुज्यता म्हणजे काही कालखंडानंतर दोघांमध्ये भेद राहतच नाहीत.
जे गुरुंना प्राप्त झालेलं आहे तेच ज्यावेळी शिष्याला प्राप्त होतं त्याला सायुज्य मुक्ती असं म्हणतात. इथे रणांगण आहे, रणांगणावर कुरुक्षेत्रावर भगवान कृष्ण आणि अर्जुन एकमेकाच्या समोर उभे आहेत. एक भक्ताच्या रूपामध्ये उभा आहे आणि दुसरा गुरूंच्या रूपामध्ये उभा आहे. आणि दोघांमध्ये जो संभाष संभाषण चाललेला, संवाद चाललेला आहे ती म्हणजे गीता. आणि ती आपण बरेच दिवस या संत संघांमधून ऐकतोय. त्या गीतेमध्ये जे सांगितलेलं आहे ते गुह्य ज्ञान आपल्या माऊलीने, ज्ञानेश्वर माऊलीने आपल्याला एकदम सोपं करून सांगितलेलं आहे. ते ज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. तर इथे ज्ञानेश्वरीमध्ये माऊली आपल्याला असं सांगते की भगवान कृष्णाला ज्यावेळी अर्जुनानं प्रश्न विचारला की ते ब्रह्मतत्व मला कसं प्राप्त होईल, त्यावेळी भगवान कृष्ण त्याला समजावून सांगत असताना सांगतो काय केलं पाहिजे की त्या ब्रह्मतत्वापर्यंत जर पोचायचं असेल तर मायेला पार केलं पाहिजे. ही माया नदी जी आहे ही भयंकर उरपाटी आहे. भले भले तिच्या त्या प्रवाहामध्ये बुडून मेलेले आहेत. मग विश्वामित्र असतील त्रेतायुगातले, यांनी बारा हजार वर्षाची तपश्चर्या केली आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एक मेनका आली आणि पूर्ण आयुष्य त्यांचं उद्ध्वस्त झालं. कंडू ऋषी असतील किंवा ज्यांचं आपल्या पंचेंद्रियांवर अधिष्ठान नाही आहे असे भले भले मग तुम्ही भक्ती करत असा, भगवी वस्त्र परिधान करत असा, नाहीतर देवाला हृदयात खेळवत असा, जोपर्यंत पंचेंद्रियांवर अधिष्ठान नाही तोपर्यंत ते ब्रह्मज्ञान, ते अपरोक्ष ज्ञान, नवे नवे तोच मी आहे, तत्वमसी जे आमचं वेदांचं महावाक्य आहे, म्हणजे तेच तू आहेस, जे मी सांगतो तोच मी आहे, ते ज्ञान प्राप्त होणं कदापि शक्य नाही आहे. त्यामुळे या अर्जुना लक्षात घे की हे जे चित्त आहे ना, हे चित्त तू माझ्यापाशी लाव. या चित्तामध्ये तुला मी नेहमी दिसलो पाहिजे.
मला तू असं समजू नकोस की मी तुझा नातेवाईक आहे. साधकांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर अशीच गडबड होते. साधकांबरोबर त्यांचे गुरु गप्पा छप्पा मारतात, कारण मायलेकरांचं नातं असतं, अगदी मित्रासारखे वागतात आणि तिथेच साधक फसतो. साधकांना नेहमी लक्षात ठेवले पाहिजे ही आपली गुरु माऊली आहे आणि आपण साधक आहोत, आपण चेले आहोत. भले आपण त्यांच्याबरोबर किती फिरायला गेलो, किती फिरलो, त्यांच्याशी किती जवळीक जरी असली तरीसुद्धा ते आणि मी वेगवेगळे जाऊ. त्यांनी संपूर्ण पंचेंद्रिय जी आहेत ती काबूत आपल्या ठेवलेली आहेत. पंचेंद्रियांवर विजय मिळवलेला आहे. कारण या पंचेंद्रियांना मग ती ज्ञानेंद्रिय असतील किंवा कर्मेंद्रिय असतील, यांना बिघडवणारी घाणेरडी शक्ती कोणती असेल तरी माया. ही माया एकदा का आपल्यामध्ये घुसली की सगळं संपलं. आपल्याला सगळ्यांना इथं बसल्या सगळ्यांनाच वाटत असतं की नाही आपण आपल्या जन्माचं सोयीत केलं पाहिजे. प्रयत्नही करतो आपण, पण आपण मायेच्या प्रभावाखाली जगत असल्यामुळे आपल्याला ते शक्यही होत नाही. अर्थात समाजामध्ये असाही वर्ग आहे, आपल्याही संप्रदायामध्ये असेल तो, आपण संप्रदायात का आलोय माहिती नाही. त्यामुळे नेमका गुरूंकडे येऊन काय मागायचं, काय मिळवायचं आहे तेच कळलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे आमच्या गावातल्या अमक्या तमक्या माणसाला शिंक का आली, मग आम्ही आता येणारच नाही संत संघाला. अशा लोकांची कीव करावीशी वाटते की अरे तू कशाला आलायस, त्याला शिंक येईल का, त्याला सर्दी होईल का, मग तो सर्दी झाल्यानंतर येत नाही म्हटल्यानंतर मी येणार नाही ह्याच्यासाठी आलास का? अध्यात्म राहिलं कुठे आणि तुझे हे लुटूपुटूचे खेळ कुठे चालू राहिले? मी अनेक वेळा सांगितलंय, ओम श्री गुरुदेव म्हणा, हा जन्म नाही पुन्हा, हा जन्म आहे भक्ती करण्याचा, हा जन्म आहे मुक्ती मिळण्याचा, हा जन्म नाही पुन्हा. म्हणून काय करा, गुरुंना शरण या. मी माझ्या अभंगामध्ये सांगितलं ना, ठोकव आता संतांची दारे. तेव्हा त्याला तरुणोपाय एकच आहे की संतांचा संग, संतांची संगत, संतांच्या संगतीमध्ये येऊन आपण आपल्यातले हे जे दुर्गुण आहेत, तीन गुण जे आहेत ना आपल्यामध्ये, रज तम सत्व, हे तिन्ही गुणांना मायेच्या प्रभावातून काढायचं आहे.
आणि हे कोण काढू शकतं? तर या आता सध्या जो पंक्ती चालू आहेत या पंक्तीमध्ये सांगितलं ज्ञानेश्वर माऊलीने, जर तुमचं चित्त आणि मन हे गुरूंच्या चरणावर समर्पित केलात तर फक्त आणि फक्त गुरुच तुम्हाला याच्यातून बाहेर काढू शकतात. समर्पित करणं म्हणजे परत आठवण न ठेवणं की मी आहे, मी आहे. म्हणून मी माझ्या अभंगात सांगितलं ना की नरेंद्र म्हणे तुझं विकला जीवभाव, तुला जर जीवभाव विकलाय तर मी कशाला करा, त्याच्यावर आणखीन वेगवेगळे उपाय कशाला शोधू, आता कसं होईल, नंतर कसं होईल, अमुक होईल का तमुक होईल का. तुला जीवभाव देऊन टाकलेला आहे. जीव म्हणजे हा देह आणि या देहातलं जे अंतःकरण आहे, जे भाव आहे तोही तुला वाहिलेला आहे. त्यामुळे आता शिल्लकच काही राहिलेलं नाही, त्याच्यासाठी उपाय शोधण्याची मला गरज काय, कारण मी राहिलोच नाही. जसं नदी जी आहे, नदीला एकदा का ओढ लागली की ती समुद्रामध्ये गेली की तिने पाठीमागे वळून बघायचं नाही मागे काय झालंय ते. जे जे घडले ना त्यांनी हेच केलं. एक ब्राह्मण अतिशय गरीब परंतु सात्विक, तर त्याची परीक्षा घेण्यासाठी भगवान दत्तात्रयांनी परीक्षा घ्यायचं ठरवलं. गुरुचरित्रामध्ये ही कथा आहे. त्यामुळे त्याच्याकडे जाऊन भिक्षा मागितली. भिक्षा मागितल्यानंतर त्याच्याकडे काहीच नव्हतं, एक घेवड्याचा वेल होता. त्या घेवड्याच्या वेलावर ज्या शेंगा होत्या त्याची भाजी करून त्यांनी गुरु दत्तात्रयांना दिली. त्याची कसोटी घेण्यासाठी गुरु दत्तात्रय जात असताना तो वेल कापून गेले. बघतात त्याच्या मनावर, त्याच्या अंतःकरणावर काय परिणाम होतो. ज्यावेळी माझ्या गुरुदेवाने मला सांगितलं नोकरीचा राजीनामा दे, त्यामुळे मी तो सुद्धा तेच केलं. मोहपाश जे होते त्या मायेचा जो पदर होता तो कापून टाकला. म्हणजे काय की तीन महिने नोटीस देऊन मी सुटू शकलो असतो, पण नाही, ती विश्वल्लीच राहायला नको मनामध्ये, म्हणून ती स त्वर त्वरित कापणं हे गरजेचं होतं. म्हणून मी तो माझा बेसिक पे भरला आणि दुसऱ्या दिवशी बाजूला झालो. तसं ज्यानं समर्पण स्वीकारलेलं आहे त्याला आत्मज्ञान कठीण नाही आहे.
परंतु त्याने आपला जीव आणि भाव हा गुरुंना समर्पित करावा लागतो. म्हणजे शरीर पण गुरुंना समर्पित करायचं आणि त्या शरीरामधला अंतःकरणातला भावसुद्धा गुरुंना समर्पित करायचा, तरच आपण सायुज्य मुक्तीचे भोक्ते होऊ शकतो. मग अशी सांगितल्याप्रमाणे जी सरिता सागराला जाऊन मिळते, ज्या वेळेला ती सागराला मिळत असते तर तिच्यामध्ये प्रचंड ओढ असते, तिचं जे पाणी असतं ते प्रचंड तीव्रतेनं सागराकडे जात असतं. ते कधी डोकावून बघतं का, मागे काय झालंय, माझा हा प्रवाह जो धोधो धोधो करून समुद्रामध्ये मिळतोय तो पाठीमागे तुटलाय का, खंडित झालाय का? तिने कधी पाठीमागे पाहायचं नसतं. जी पाठीमागे पाहते ती नदीपर्यंत जातच नाही, ते डबकं बनतं. तसा हा प्रकार आहे की आपल्याला जर जन्माचं सार्थकच करायचं असेल तर हे अर्जुना काय केलं पाहिजे, गुरुना जीवभाव समर्पित केला पाहिजे. मग हे ब्रह्मतत्व समजणं काहीच अशक्य नाही आहे, मग काहीच कठीण नाही आहे. या मोहजालातून, या मायेतून बाहेर पडणं मग सहज शक्य आहे, कारण ते ब्रह्मतत्व दाखवणारी जी सक्षम व्यक्ती कोण असेल तर ती मी आहे, मला शरण ये. अशा प्रकारचा बोध भगवान कृष्णाने अर्जुनाला केलेला आहे. आता अर्जुनाच्या मनामध्ये आणखीन जिज्ञासा निर्माण झालेली आहे. आता त्यावर पुढे काय संवाद घडतो तो आपण पुढच्या संत संघामध्ये ऐकायचा आहे. जगद्गुरु
नरेंद्राचार्य महाराज की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.